नमस्कार मित्रांनो, Uvan Tech चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महिलांसाठी 3 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारची योजना लाभ घेण्याचे इथे आवाहन करण्यात आलेले आहे. महिला सक्षमीकरणाकरिता केंद्र सरकारकडून अनेक योजना आणल्या जात आहेत. केंद्र व राज्य सरकार आपल्या स्तरावर महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक प्रयत्न करीत आहेत. उद्योग असो, कृषी असो किंवा अन्य कोणतेही क्षेत्र असो, महिला प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवीत आहेत. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार अनेक बँकांनी महिलांना व्यवसायात मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. Udyogini yojana बँकेच्या माध्यमातून राबवली जात असून या योजनेअंतर्गत महिलांना 5 लाखांपर्यंत कर्ज मिळत आहे. जिल्ह्यात या योजनेचा लाभ महिलांना मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्न करीत असून वेगवेगळ्या क्षेत्रात महिलांना स्वावलंबी बनवणे यासाठी ही योजना लाभदायक ठरत आहे. तसेच अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. कमी व्याजात महिलांना 3 लाखांपर्यंत कर्ज, व्यवसायासाठी जिद्द असलेल्या महिलांसाठी केंद्र सरकारने पुढाकार घेण्यास सुरुवात केली आहे. उद्योगिनी योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या महिलांना बिनव्याजी कर्ज दिले जात आहे. तर अशा प्रकारे केंद्र व राज्य सरकारतर्फे ही योजना राबवली जात आहे. तर आता कोणत्या कामासाठी कर्ज मिळणार आहे ते आपण इथे बघून घेऊया. या योजनेअंतर्गत बांगड्या बनविणे, ब्युटी पार्लर, बेडशीट आणि टॉवेल बनवणे, बुक बाइंडिंग, नोटबुक बनवणे, कॉफी आणि चहा बनवणे, कापूस धागा उत्पादन, रोपवाटिका, कापड व्यवसाय, दुग्ध व्यवसाय आणि पोल्ट्री संबंधित व्यवसाय, डायग्नोस्टिक लॅब व्यवसाय, ड्रायव्हिंग लॅब व्यवसाय, ड्रायव्हिंग खाद्यतेलाचे दुकान आदी व्यवसायासाठी उद्योगिनी योजनेअंतर्गत महिलांना 5 लाखांपर्यंत कर्ज मिळू शकते. तर आता काय आहे udyogini yojana ते आपण इथे बघून घेऊया. केंद्र सरकारच्या सूचनेवरून बँकांनी खास महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे. यामध्ये 5 लाखांपर्यंत कर्ज विनातारण म्हणजेच काहीही गहाण न ठेवता काही महिलांना मिळते, तर काहींना या योजनेअंतर्गत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध होते. महिलांना स्वावलंबी होणे, स्वतःच्या पायावर उभे राहून घराला आर्थिक हातभार लावणे सध्याच्या काळात महत्त्वाचे आहे. काही वेळेला गाठीशी पैसा नसतात. महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारकडून व राज्य सरकारकडून ही योजना राबविण्यात येत आहे. तर आता कोणत्या महिलांना बिनव्याजी कर्ज मिळणार आहे ते आपण इथे बघूया. अनेक बँकांनी महिलांना व्यवसायात मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. उद्योगिनी योजनेअंतर्गत 3 लाखापासून ते 5 लाखापर्यंत कर्ज मिळत असते. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती यांचा समावेश मुख्य करून राहणार आहे. तर या योजनेचे निकष काय असणार आहे ते आपण इथे बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवार महिला असणे आवश्यक आहे. पात्र वयोगटांची श्रेणी 18 ते 55 इतकी आहे. म्हणजेच महिलेचे वय हे 18 ते 55 वर्ष असणे गरजेचे आहे आणि वार्षिक उत्पन्न मर्यादा 1.5 लाखापर्यंत असावी. तर व्यवसाय कर्जासाठी फक्त महिला व्यवसाय मालक पात्र आहेत, म्हणजेच या योजनेसाठी फक्त महिला पात्र राहतील. तर अशा प्रकारे केंद्र व राज्य शासनाकडून ही योजना राबवली जात आहे. तर अशा प्रकारे या योजनेचा लाभ महिला घेऊ शकतात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.